सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहर बामचामळा येथे उद्योजक किशोरभाऊ शितोळे यांच्या घरी गणपती उत्सव थाटात संपन्न. कर्जत शहरातील बामचामळा परिसरात उद्योजक किशोरभाऊ शितोळे यांच्या निवासस्थानी यंदाचा गणपती उत्सव मोठ्या उत्साहात व थाटामाटात पार पडला. यावेळी दर्शनासाठी रायगड जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुधाकर भाऊ घारे व सरपंच मधुकर घारे, आजी माजी व भावी नगरसेवक यांच्यासह हजारो भाविकांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. महाप्रसादाचा लाभ मोठ्या संख्येने भाविकांनी घेतला, तर तब्बल 500हून अधिक भक्तांनी भोजनाचा आस्वाद घेतला. उद्योजक किशोरभाऊ शितोळे हे समाजासाठी सदैव तत्पर राहतात. अडचणीच्या काळात सर्व बांधवांसाठी धावून जाणार हे एकमेव नाव म्हणून त्यांची ओळख आहे. गणरायाच्या चरणी सर्वांनी प्रार्थना केली की किशोरभाऊंच्या हातून असेच समाजोपयोगी कार्य पुढेही घडत राहो. किशोरभाऊ शितोळे यांनी सांगितले की दरवर्षी सालाबादप्रमाणे आमच्या घरी गणपती बाप्पांचे आगमन होते. सर्व मुलं बाळं आणि संपूर्ण कुटुंब एकत्रित येऊन पूजापाठ करतात. 5 दिवसांचे गणपती गेल्यानंतर सर्व ग्रामस्थ सत्यनारायण पूजेसाठी उपस्थित राहतात. 10 दिवसांच्या गणेशोत्सवाचा आम्हाला भरपूर आनंद मिळतो. याच निमित्ताने आमच्या हातून लोकांची सेवा करण्याची संधी मिळते, असे समाधान लाभते. देवाने अशीच सेवा करण्याची संधी पुढेही द्यावी, अशी प्रार्थना किशोरभाऊ शितोळे यांनी गणरायाच्या चरणी व्यक्त केली आहे. गणपती उत्सवानिमित्त 10 दिवसांच्या कालावधीत भजन, कीर्तन, महिलांसाठी विशेष कार्यक्रम तसेच विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणेच यंदाही उत्सव थाटामाटात संपन्न झाला असून शितोळे कुटुंबाची ही परंपरा सर्वत्र चर्चेत आहे.
मी किशोर नारायण शितोळे, राहणार बामचामळा, आकुर्ले. दरवर्षी सालाबादप्रमाणे दरवर्षी गणपती आमच्या घरी येत असतात. वडलो पंजोबापासून आमचे गणपती आम्ही आणत असतो आणि सर्व आनंदाने, सर्व आनंद आमच्या घरी असतो. सर्व मुलाबाळां एकत्र येऊन सर्व गणरायाची पूजा पाठ सर्व करत असतात.
आज कित्येक वर्षापासून, परंपरापासून, वडिलो पंजोबापासून आज मी मुलांना पण तीच शिकवण माझी आहे की सालाबादप्रमाणे आपले वडिलो पंजोबापासून जी सेवा आपण करत आलो आहे गणरायाची, ती तुम्ही पण तुम्ही पण तीच परंपरा ठेवली पाहिजे आणि अशीच चालू राहिली पाहिजे. सालबादप्रमाणे जी पूजा आम्ही 5 दिवसाचे गणपती झाल्यानंतर 10 दिवस गणपती आमच्या घरी असतात. 5 दिवसाचे गणपती गेल्यानंतर आम्ही जी सत्यनारायणची महापूजा घरी असते, तर ग्रामस्थ आकुर्ले असो, दहिवली असो, मित्रमंडळी असो, सर्व आमच्या पूजेला आनंद आनंदाने येत असतात. सालाबादप्रमाणे दरवर्षी प्रत्येक नागरिक, प्रत्येक मित्र सर्व घरी येऊन दर्शन सत्यनारायणचे घेत असतात, गणपतीचं दर्शन घेत असतात आणि 400-500 लोक आमच्या घरी महाप्रसादाचं घेतात. पाऊस असो, काही असो, परंतु सर्व ग्रामस्थ दर्शनासाठी येत असतात आणि सत्यनारायणची महापूजेला पण ते येतच असतात घरी. हो, असा आनंद असा आहे की सालाबादप्रमाणे दरवर्षी वर्षाने जो आनंद गणपतीच्या टायमाला जो मिळत असतो तो खरोखरच खूप म्हणजे सर्व एकत्र येतात, सर्व मित्रमंडळी सर्व एकत्र येतात, आनंद असतो. आज कित्येक वर्षापासून ही परंपरा आमची चालू आहे, पण आज सत्यनारायणची महापूजा गणपती 10 दिवस आज गणपती असतात, पण आम्हाला असंच 10 दिवस कधी निघून जातात हे आम्हाला पण माहीत नाही पडत. परंतु महापूजा जी आम्ही दरवर्षी ठेवत असतो तर खरोखरच आमच्या सर्व मंडळी सर्व आनंद त्याचा घेत असतात आणि आनंदाने दर्शनासाठी येत असतात.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, Namaste Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.